सीना माढा उपसा जलसिंचन योजनेच्या मुख्य कालव्याच्या विस्तारीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून सदर कामाची सखोल चौकशी करून याचा सविस्तर अहवाल वरिष्ठांकडे सादर करण्याच्या सूचना आमदार अभिजीत पाटील यांनी आज पिंपळनेर येथे या कामाची पाहणी करताना उजनी धरण व्यवस्थापन विभागाच्या कार्यकारी अभियंता एस यू डुमरे यांना दिल्या आहेत. सीना माढा उपसा जलसिंचन योजनेच्या मुख्य कालव्याच्या अस्तरीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्यानं पहिल्याच पावसात हे काम अनेक ठिकाणी उचकटलंय. सुमारे अठरा किलोमीटर लांबीच्या या कामासाठी सुमारे सत्तर कोटी रुपये खर्च झालेत. कृषीनिष्ठ परिवाराचे सर्वेसर्वा नितीन कापसे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी आज या कालव्यात उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. सकाळी नऊ वाजता इथे मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित झाले होते. यावेळी नितीन कापसे यांनी आमदार अभिजीत पाटील आणि कार्यकारी अभियंता एस यू डुमरे यांना केलेल्या कामाची दुरावस्था कालव्यात उतरून दाखवली. या दुरावस्थेमुळे पाण्याचा अपव्यय होत असून उपळाई, चिंचोली, रोपळे, जाधववाडी, मोडनिंब, रणदिवेवाडी, वेताळवाडी, विठ्ठलवाडी या गावांना पाणी जाणार नाही अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. याचबरोबर लगतच्या शेतीला चिबड लागल्यानं शेती नापीक होण्याची भीती व्यक्त केली. याबाबत येत्या पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास कृषीनिष्ठ परिवार तीव्र आंदोलन करेल असा इशारा कापसे यांनी दिला. पाहुयात काय म्हणाले आमदार अभिजीत पाटील.
आपल्या सगळ्यांच्या हितासाठी आणि शेवटच्या टेल टू हेड पाणी मिळावं म्हणून अस्तरीकरणाचं काम हे पूर्वी त्या ठिकाणी मंजूर झालेलं होतं आणि त्याला काम देखील झालेलं सुरुवात होती. परंतु ज्या कंपनीने काम केलंय त्या कंपनीने अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केलंय. नितीन बापू कापसेंनी आणि यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मला त्या संदर्भात कल्पना दिली. आज आम्ही इथं आलो, बघितलं तर त्या ज्या एम एमचा थर असायला पाहिजे, ज्याचं मातीचं बॅक प्रेशर आहे ते कंट्रोल केलंय का? आणि आता जर आपण लाईन बघितली, डोळ्यांना दिसते आपल्याला, तर सगळी अपलॉंग झाली. म्हणजे त्यांनी कम्पॅक्शन केलेलं नाही, त्याला जे प्रॉपर आतला थिकनेस पेपर वापरायला पाहिजे, ज्या जाडीचं आपल्याला कॉन्क्रीट करण करायला पाहिजे ते क्वालिटीचं काम झालेलं नाही. तरी मॅडमना आता सूचना दिल्या की ह्या कामाचं क्वालिटी कंट्रोल विभागाकडून त्या ठिकाणी एम फोर्टी, एम थर्टी काय आपण कॉन्क्रीट वापरलं आणि याची सगळी चौकशी करून त्याचा अहवाल त्या ठिकाणी देतील आणि एस पींना त्याच्यावरती सांगून आपण सीई साहेबांपर्यंत हा विषय नेऊन त्या ठिकाणी ह्या कामाची चौकशी करून या संबंधित ठेकेदारावरती दंडात्मक कारवाई करणं, त्याचं ब्लॅकलिस्टेड करणं आणि हे काम पुन्हा त्या ठिकाणी त्यांच्याकडनं त्यांच्या असलेल्या पिरियडमध्ये त्या ठिकाणी पुन्हा चांगल्या क्वालिटीचं उत्तम करून घेणं ही त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जबाबदारी पार पाडू. बापूंनी जो आंदोलनाचा इशारा दिलाय, बापू मी आपल्याला खात्रीने सांगतो एक महिन्याच्या आत हे त्या ठिकाणी मॅडम रिपोर्ट तयार करून घेतील, त्याची क्वालिटी कंट्रोल येतील आणि एक महिन्यात जर नाही झालं तर आपण त्या ठिकाणी स्वतः त्या.
एस सी सी यांच्यासोबत बैठक लावू आणि ह्याच्यावरचा तोडगा काढून ते काम चांगल्या क्वालिटीचं करणे हा आमचा त्या ठिकाणी प्रायोरिटी असेल. आणि त्यामध्ये कोणीही असेल कंपनी आणि कोणीही सबलेट काम घेतलं असेल तर कुणाच्याही पाठीशी कोणाला घालायचं काही कारण नाही. आणि या सगळ्यांची जी जुनी लॉबी आहे त्या लॉबीतलाच हा विषय आहे, ते तुम्हाला पण देखील माहिती आहे. परंतु आज या क्वालिटी कामामध्ये आम्ही कुठेही कॉम्प्रोमाइज करणार नाही. हे शेतकऱ्याच्या निगडीत आणि जिव्हाळ्याचा विषय.
बापू, जुन्या लॉबीत कोण कोण आहे?
आम्हाला बाकीच्या गोष्टीत जायची गरज नाही. अठरा वीस होणं समजून घेऊ शकतो बापू. हा ही प्रचंड मोठा विषय आहे. इथं जर बघितलं तर सगळ्यांच्याच लक्षात येण्यासारखा विषय आहे. तर एवढं तेवढं समजून घेतलं, शेतकऱ्यांनी पण समजून घेतलं असतं. ही सगळा विषय अ, प्र- प्रचंड मोठा विषय आहे, कारण ही अ, काम जे ठिसूळ झाले, अगदी पाटी मातीच्या विटा फो- चुरगाळल्यासारख्या अ, हा ढेपा, मातीच्या ढेपा फुटल्यासारखंही फुटतंय.
डेप- त्याला डेपा म्हणतात.
तर याची दखल अ, प्रशासनानं घेतली आणि त्या आबांनी शब्द दिलाय की आपण महिन्याच्या आतमध्ये काम मार्गी लावू. या कामाचं बजेट पस्तीस कोटी आहे, अठरा किलोमीटर काम आहे. सुरुवात होऊन दोन वर्ष झाली, परंतु आपण ज्या ठिकाणी आता उभा आहे, ज्या लोकेशनला आपण उभा आहे, ते काम करून सहा महिने म्हणजे पहिलाच पावसाळा झालाय. आणि अ, काम एका ठिकाणी एखाद्या ठिकाणी भराव फुटलं त्या ठिकाणी आपण समजू शकतो, पण पूर्ण भरावाला अ, तड गेलेत आणि जिथं जिथं अ, म्हणजे पूर्ण भराव राहून मधूनच असं अ, फुगलाय भराव, तर ती त्याच्यामुळे आता जर सगळ्यांनी तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये सिमेंटचं प्रमाण कमी आहे आणि जाडी अ, जाडी पण फार कमी आहे. त्याच्यामुळे सगळ्या कामाची चौकशी व्हावी आणि याचा परिणाम काय होईल तर ह्या ह्या भागामध्ये जी त्रस्त झालीत लोक चिबडामुळं, अ, जसं पाणी जास्त झा- कमी पडल्यानंतर नुकसान होतं, त्याच्यापेक्षा जास्त नुकसान हे चिबडाच्या जमिनीचं होतं. आणि ह्या लोकांना सगळ्यात जास्त तोटा, एक तर सुरुवातीला पाणी येतं, इथून फार जवळ आहे जे पाणी पडणार एरिया, तर त्याच्यामुळे इथल्या लोकांना जर पाण्याच्या चिबडा चिबडानं जर पिकं गेली तर त्याचा तोटा होतो. आणि पुढची जी लोक आहेत जी आपण उपळाई, अं, माढा, तिकडला रंदेवाडी, आपला जे भाग आहे विठ्ठलवाडी, शेवरे, ह्या एरियातल्या लोकांना पाणी जाणार नाही. आणि अं, चिबडाचं क्षेत्र डिटेल मध्ये तुम्हाला मी अं, चर्चा करून सांगतो.
चिबडाचं क्षेत्र किती आहे? म्हणजे कसं आहे, पाणी मुरल्यानंतर जे पर्क्युलेशन होणार आहे त्याचा बेनिफिट तर बंद होणार.
हा हा हम्म.
मग चिबडाचं क्षेत्र किती आहे आणि बेनिफिशियल एरिया किती?
चिबडा आता इथल्या लोकांना पाणी पाळी टू पाळी आल्यामुळे यांच्या पिकाला पाणी कमी पडण्याचा जास्त शक्यता राहत नाही, परंतु जी जास्त होणारं पाणी आहे, पर्क्युलेशनचं प्रमाण जर वाढलं तर तो त्या विहिरी हळूहळू भरत जाईल, जोपर्यंत जिथपर्यंत आता ही कॅनॉल हा लेवल प्रमाणे काढलेला असतो, त्यामुळे जमिनीच्या वरच्या बाजूने पण कॅनॉल असू शकतो आणि ते उताराच्या बाजूला त्याचा चिबडाचा एरिया पार जिथपर्यंत पर्क्युलेशन जाईल तिथपर्यंत चिबडाचा एरिया राहू शकतो.
मॅडम,
त्याच्यामुळे चिबडाचा एरिया मोठ्या प्रमाणात राहू शकतो.
कॅनॉलला खाली पाईप जोडली.
आणि ती ती जर ही जर काम अ, स- सगळ्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर याच्यामध्ये पुढची जी गाव आहे ती सगळी टोकाची, एक तर त्या गावाला पाणी लेट पोचतं, सगळं प- पाठीमागनं भिजत गेल्यामुळे लेट पोचतं आणि जर पाण्याचा फ्लो हा इलेक्ट्रिक मोटरानं हा पाणी उपसलं जातंय. आज हा हा सत्तर कोटीचा नुसता विषय नाहीये, तर हा आज उजनीची उजनी ऐंशी साली झाल्यापासून आता पहिल्यांदाही काम मंजूर झाला आणि सत्तर कोटी रुपये शासनानं निधी दिला. हा सत्तर कोटी निधी जरी वाया गेला तेवढ्यापुरता हा विषय राहत नाही, परत ही काम करणं शक्य नाही. आणि कायमस्वरूपी जी पुढची गाव आहे ती प्रतीक्षेमध्ये, ज्याला आशेचा किरण दिसला होता, ही कॉन्क्रीट करण्याचं काम झालं, आता आम्हाला प्रत्येक पाळी आमच्यापर्यंत पोहोचेल, तर ती पाळी पोहोचणार नाही आणि विनाठाई लाईटचा पण खर्च जाणार आहे. ही काय म्हणजे सायपन पद्धतीने येणारी ही योजना नाही. याला लाईटचा खर्च करून उपसा सिंचन मधून हे पाणी टाकलं जातं आणि त्याचा म्हणजे आता आम्ही मॅडमला ठराविक वेळ त्यांच्याकडनं घेऊ आणि त्याच्यानंतर जर आमचं समाधान नाही झालं तर त्यांना आम्हाला त्यांना भराव पूर्ण फिरून दाखवावा लागेल, कारण आम्ही बऱ्यापैकी चालत शेतकऱ्यांनी सगळा भराव बघितलाय. एखाद्या ठिकाणी झालं तर आपण समजून घेऊ शकतो, सगळ्याच ठिकाणी अक्षरशः कॅनॉल व्यवस्थित असं मध्ये मध्ये कॅनॉलला असं भगदाड पडले, ती इतकं निकृष्ट काम आहे. आणि ते त्यांनी आता स्वतः डोळ्यांनी बघितलंय, त्यांनी याच्यावर प्रशासकीय कारवाई करावी आणि जर नाही कारवाई झाली किंवा आम्हाला जर याच्यामधून समाधान नाही निघलं तर भविष्य काळामध्ये प्रचंड मोठं आंदोलन उभा करण्याचं काम कृषीनिष्ठ परिवार करील, एवढं मी सांगतो. आणि मॅडम करून वेळ घेऊ. आज अभिजित आबा बरं का, आमच्यासारख्या शेतकऱ्यासाठी आबाने आज एवढ्या सकाळी वेळ काढला, त्याच्याबद्दल आम्ही आबांचे पण आभार मानतो.